तर Cocopeat मी आणलेलं आहे दुकानातून आणि हे अशा पद्धतीने मी भिजवलेलं आहे. ते निघून जाण्यासाठी आपल्याला हे क्लीन करायचं आहे. आता हे थोड्या वेळ भिजत ठेवल्यानंतर एक दोन तीन तासानंतर मी ते प्रॉपर गाळून घेणार आहे. आणि शक्यतो ग्लव्ज घाला, मी आता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी ते इतकं Cocopeat टाकणार आहे. सो Cocopeat का टाकतात, ठेवते आणि साईडने थोडी अशी माती एक्स्ट्राची टाकते. ठीक, होपफुली तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. हे पहिलंच झाड कशा पद्धतीने लावलं ते मला नक्कीच तुम्ही कमेंट थ्रू कळवा. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे आणि कॅप्शनवरून थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा ब्लॉग काय असणार आहे. तर आज आपण मनी प्लांट लावणार आहोत आणि एक झाड लावणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगायला मला आवडेल की मी पहिल्यांदाच झाड लावते, कारण की ह्या आधी मी तुळस आणलेली आहे, त्याच्यानंतर एकदा गुलाब आणलेलं, पण मी ते काही स्वतःहून हाताने लावलं नव्हतं. मी जाऊन दुक नर्सरीमध्ये गेली, त्यांनाच सांगितलं की माती, कुंडी आणि खत वगैरे तुम्हीच टाकून मला प्रॉपर एक झाड रेडी करून द्या करून. पण ते ना जास्ती काही टिकलं नाही, म्हणजे जास्ती दिवस काय राहिलं नाही. तुळस होती ती गळून गेली, गुलाब होतं त्याचं झाड सुकून गेलं. मग मग मला ना इतका काही इंटरेस्ट राहिला नाही की झाडं लावायचा वगैरे. आवडायचं पण मग ते खराब होतं, त्याचा जीव जातो, मग त्याच्यापेक्षा नकोच असा मला विचार आला की नाही, मग खूप दिवस झाले की नाही नाही लावायचं करून. पण अचानक मला असं वाटलं की मनी प्लांट लावला पाहिजे आणि मी वटपौर्णिमेला वडाचं झाड आणलेलं आणि त्याच झाडाची पूजा केलेली, तेही झाड मी रेडीमेडच नर्सरीमधून आणलेलं. सो मग मी विचार केला की नाही, आता मनी प्लांट आपण जे आणलं आहे, म्हणजे मी ह्या फांद्या आणलेल्या अशा, त्याची मुळ्या सकट अशा, मुळं नव्हती त्याला, तर मी एक महिना झाला ते पाण्यामध्ये अशा प्लास्टिकच्या एका कंटेनरमध्ये पाणी घेतलं. पाणी आठवड्याला किंवा एक चार पाच सहा दिवसांनी मी चेंज करत होती आणि त्याला ही अशी छान मुळं आली. पण मी आधी म्हणाले की खरंच ही मुळं वगैरे येतात का, मी थोडे रील्स वगैरे बघितलेल्या. सो खरंच त्याला अशी छान मुळं आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ओके, तर मी म्हणाले की हां कुछ तो है. म्हणजे जे आपण इन्स्टावर किंवा यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओमध्ये जर आपण सर्च करतो आणि त्यामध्ये त्या लोकांनी जे असं सांगतात की पाण्यामध्ये ठेवायचं आठवडाभर, मग मी तशी फांदी टाकून बघितली, म्हणजे जर आलीच मुळं तरच पुढे जाऊन प्रोसेस करायची. तर खरंच मुळं आली. तर मी काल ठाण्यात गेलेली, तर ठाण्यातून मी कोको पावडर आणलेली, तर तुम्हाला दाखवते. असं पॅकेट आहे. तर ओके, आपण आता कंटिन्यू मी जी कालची व्हिडिओ जे मी शूट करून ठेवल्या आहेत ते बघूया.
तर Cocopeat मी आणलेलं आहे दुकानातून आणि हे अशा पद्धतीने मी भिजवलेलं आहे.
ओके,
त्याच्यात अजून पाणी लागणार आहे. आता आपण बघूया कशा पद्धतीने ते पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि मी ह्याच्यात सहा मग पाणी टाकलं आहे आणि सहा मगामध्ये ते एवढं फुललं आहे, तर अजून त्याच्यामध्ये पाणी लागणार आहे. तर चला आपण बघूया. त्याच्यासोबत मी हे आणलं एक हरियाली करून एक जैविक खाद आहे, म्हणजे कीटकनाशक आणि रोगनाशक आहे. ओके, हे त्याच्यात मी मिक्स करणार आहे नंतर. तर आधी पहिलं हे आपण कोकोपीट प्रॉपर, हे बघा हे अशा पद्धतीने फुटतं येते. ह्याच्यामध्ये अजून आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे.
तर हे आणलं आहे मी ते कोकोपीट. ओके, सहाशे ग्रॅमचं आहे जेव्हा हे पॅक केलं तेव्हा. ओके, तीन इयरची वॉरंटी आहे ह्याला. ओके, त्याच्यानंतर हे एकशे चाळीसचं आहे, मी एकशे वीस रुपयाला घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत त्याने मला एक किलो मातीही दिली आहे फ्रीमध्ये. ओके, दोन हजार पंचवीस जून, म्हणजे हे आत्ताच पॅक केलेलं आहे. ठीक आहे, सो नॅचरल प्रोडक्ट आहेत, त्याची तुम्ही फायदेही बघू शकता. ओके, कोकोपीट म्हणून हे ओळखलं जातं. हे एवढूशाच पॅकेटमध्ये आलेलं सहाशे ग्रॅम आणि आता ते झालं एवढं टब्बर. तुम्ही बघू शकता, पाणी आहेच म्हणा थोडं, पण इतकं नाही आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ते आहे. हे बघा केवढं ते हे होऊ शकतं. हे नुसतं झाडा झाडं ह्याच्यात नुसतंही लावू शकतो किंवा तुम्ही माती मिक्स करूनही लावू शकता. मी थोडी माती मिक्स करणार आहे. ठीक आहे, हे बघा किती फुललं आहे ते. अगदीच एक छोटीशी अशी ब्रेडसारखी वडी होती, त्याचं हे एवढं झालेलं आहे. सो ह्या पॅकेटवर ना सगळे इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तुम्ही बघू शकता वापरण्याची पद्धत वगैरे वगैरे. तीन लिटर पाण्यात हे ही तीन लिटर पाण्यात टाकायचे, भिजवायचे. नऊ लिटर कोकोपीट वापरण्यासाठी तयार होत आहे, तुम्ही बघू शकता. ओके, पण हे मी एकाच पाण्यात क्लीन नाही करणार आहे, हे मी दोन ते तीन पाण्यात क्लीन करून घेणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये सोडियम असतं किंवा ते पीठ रेडी करण्यासाठी किंवा ते फुलवण्यासाठी काहीही रसायने यूज केलेले असतात, ते निघून जाण्यासाठी आपल्याला हे क्लीन करायचं आहे. आता हे थोड्या वेळ भिजत ठेवल्यानंतर एक दोन तीन तासानंतर मी ते प्रॉपर गाळून घेणार आहे आणि परत चांगल्या स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा मी वॉश करणार आहे ही माती म्हणजे हे पीठ. ओके, ज्यामुळे आपली झाडं सेफ राहतील, टेन्शन नाही राहणार आणि खूप छानही त्याची वाढ होईल. त्याच्यावर सगळं त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा कोकोपीटमध्ये तुमची झाडं लावायसाठी. तर मी हे आपल्या मनी प्लांटसाठी आणलेलं आहे आणि फक्त मनी प्लांटसाठी हे पुरणार नाही आहे, तर भरपूर झाडांसाठी हे होऊन जाईल. मग मी हे थोडं ठेवीन जपून आणि नंतर मग झाडं लावली की त्यासाठी ह्याचा थोडा वापर करेन. ओके.
तर हे माझं पिल्लू आहे. गुड मॉर्निंग पिल्लू.
Good morning.
Okay, तर कोको पावडर मी आणली आहे, ती तुम्ही बघितलीच असाल की मी ती आणली. अगदीच ह्याच्यामध्ये तो एक असा केक होता कोको पावडरचा आणि तो पाण्यात टाकल्यानंतर असं तुम्ही बघितलं जाता व्हिडिओमध्ये की तो एकदम फुलला गेला. सो मी इथे साईडला बस सोनू असं, तर तो असा फुलला गेला आणि हे भरून, हे टब भरून तो असा एकदम असा वरपर्यंत आलेला. त्याच्यानंतर मी तो गाळला छानपैकी, दोनदा पाण्याने स्वच्छ धुतला आणि थांब
Love you.
दोनदा छान स्वच्छ पाण्याने धुतला आणि मग त्यानंतर मग तो मी सुकत ठेवला आहे इथे बाजूला, तुम्ही बघू शकता, हे बघा. ओके, त्यासाठी मी अख्खा दिवस काल संध्याकाळी तो फॅन खाली ठेवला. त्याच्यानंतर आज सकाळपासून तो रात्रीपर्यंत फॅन खालीच होता. तर मी म्हणाले की सगळीच पावडर काय आपल्याला आजच सुकली पाहिजे असं काही नाही आहे करून. आणि जेव्हा आपण ते पॉट लावणार म्हणजे झाड लावणार तेव्हा त्यात थोडंसं पाणी टाकणारच आहे, मग आपण आता झाड लावायला काही हरकत नाही. सो पहिला आपण त्याचं मिक्सचर रेडी करून घेऊया. तर मी त्यासाठी एक मिनिट मुकू, मी एक हे एवढ्या आकाराचं एक पॉट घेतलेला आहे, हा प्लास्टिकचाच आहे आणि मी ज्याच्याकडून घेतला त्यानेच मला हा एक छान असा होल करून दिलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता दोन करून दिलेले आहेत, इथे पण आहे आणि इथे पण आहे. ठीक आहे. सो सध्या असं आहे की पाणी आपण जास्ती टाकतो त्यामुळेही झाडं खराब होतात. तर जस्ट स्प्रे करायचे असतात आणि मनी प्लांटला आठवड्यातून एकदा पाणी टाकू शकता, त्याच्यापेक्षा जास्ती टाकू नये असं मी सर्चमध्ये जे अभ्यास केला आहे ज्याच्या मनी प्लांटवर त्याच्यामध्ये मला कळलेलं आहे. सो मी म्हणाले की एक इनफ आहे जो हा त्यांनी हे करून दिलेला आहे फुल. ओके, आणि मी त्याच्यासाठी अजून एक आणलेला आहे हे हरियाली ऑर्गॅनिक करून जैविक खात करून आहे हे. हे मी एक वीस रुपयाचं पॅकेट आणलेलं आहे. आणि मी ही माती आणलेली आहे, अशी लाल माती आणलेली आहे. ओके, ही माती मला वीस रुपये सांगितलं, हे वीस रुपये आणि हे एकशे वीस रुपये. तर मला त्याने थोडंसं आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि असं नाही आहे महाराष्ट्रीयनच आहोत म्हणून, पण एक लेडीजला एक असतं की दहा रुपये जरी कमी झाले ना की मनाला खूप सॅटिस्फाईड होतं. तर मग मी म्हणाले की मैं तो इतना वन सिक्सटी तो नहीं दूंगी, तो मला कितना देंगे फिर मेरी ये देख ये तो मुझे माती तो फ्री चाहिए, मैं इसका और इसका पे करूँगी. तो तो मला ठीक आहे चालेल. तरीसुद्धा मी ह्याचे एकशे दहाच दिले त्याला आणि ह्याचे वीस म्हणजे मी एकशे तीस दिले. आणि ह्याचे काहीच दिले नाही, मी फ्री आणलेला आहे. सो एकशे तीस मध्ये मी हे एवढं सगळं आणलेलं आहे. फांदी आणलेली आहे, ती फ्रीमध्येच आणलेले आहेत. ओके, आणि जे हे आहे पॉट, हा मी थर्टी रुपीजला आणलेला विटाव्यामधून. मामाकडे गेलेली तेव्हा तिथून मी हा तीस रुपयाला आणलेला. त्याने मला पन्नास रुपये सांगितले, तिथेही मी बार्गेनिंग केली आणि मी हा तीस रुपयाला फक्त पॉट घेऊन आलेली आहे. ओके, प्लास्टिकचाच आहे. आणि मी ह्या कंटेनरमध्ये आता आपण मिक्सचर रेडी करणार आहोत. ह्या कंटेनरमध्ये मी काल आपली जो Cocopeat होतं ते मी भिजवून ठेवलेलं, दोन ते तीन वेळा मी वॉश केलं, तीन वेळा मी वॉश केलेलं आहे. आणि इतकी हालत बेकार झाली आहे, ती माती पिळून पिळून माझे मनगट अगदी दुखायला लागले. तर चला आपण पहिला प्रोसेसला सुरू करूया आणि कशी कसं झाड लावायचं ते बघूया. जर तुम्हाला ह्याच्या बाबतीत अजून काही नॉलेज असेल तर प्लीज मला कमेंट थ्रू कळवा, कारण की ह्यानंतर मी जे झाडं लावणार आहे त्याला मला त्याच्यासाठी मला ते खूप मदत होईल. सो अजून असतं की एक नीम पावडर म्हणून येते, तीही तुम्ही मिक्सचरमध्ये मिक्स करू शकता, पण आता माझ्याकडे ती नाही आहे, त्यामुळे मी ती नाही टाकणार आहे. मी त्याचा स्प्रे घेणार आहे नीम पावडरचा. उगाव डॉट कॉमवरून एक आहे स्प्रे, तो मी ऑर्डर केलेला आहे. सो तो जस्ट तुम्ही मातीमध्ये स्प्रे केलात किंवा लांबून झाडावरून झाडावरही स्प्रे केला किंवा कुठल्या वेलीवर वगैरे स्प्रे केला तरी चालतं, पण स्पेशली मातीमध्ये तुम्ही, कारण की मातीमध्ये जास्ती फंगस पकडायचे चान्सेस जास्ती असतात. ओके, तर चला आपण पहिला मिक्सचर रेडी करूया. माझी बडबड खूप झालेली आहे, आपण मिक्सचर रेडी करूया. मग तू काय करते? हाय करा आपल्या फॅमिलीला. ओके, ती मोबाईल बघते सध्या, सो तिला तिचं कामात बिझी राहू दे, नाही तर ती मला माझं काम करू देणार नाही. ठीक आहे, चला. ओके, तर सर्वप्रथम मी ह्याच्यामध्ये माती मिक्स करून घेते. ठीक आहे, सो मी ह्याच्यात माती टाकते पहिली, आणि शक्यतो ग्लव्ज घाला. मी आता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी ते घातले नाही आहेत. ओके, मी ही अर्ध पिशवी, म्हणजे ही दोन किलो बोललेला, तर मी समज सव्वा किलो माती ह्याच्यामध्ये घेतलेली आहे. ठीक आहे, त्याची अशी दगडं आहेत तर बघा, त्याच्यात ऑलरेडी थोडी थोडी कसली तरी मुळं आहेत. हे असे मिक्स करून घेतलेली आहे माती. ठीक आहे, आणि आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे कोको पावडर, आणि मी हे अंदाजे टाकणार आहे, असं काही मग माप घेतलेलं नाही आहे. सो मी ह्याच्यात अंदाजे अशी कोको पावडर टाकणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, सो Cocopeat म्हणजे काय हे ऑलरेडी तुम्हाला माहिती असेलच, पण तरीसुद्धा ज्यांना माहिती नाही, जे व्हिडिओ बघतायत पहिल्यांदाच, त्यांच्यासाठी सांगते की नारळाचा जो किस असतो, म्हणजे ज्याचे जे केस वगैरे असतात नारळाचे, त्यापासून हे बनवलेलं असतं. ओके, ते सुकवतात प्रॉपर आणि त्याचं मग चुरा करतात मिक्सर थ्रू किंवा असं हे करून, आणि त्यानंतर मग त्याच्यावर प्रक्रिया करून थोडं Cocopeat रेडी होतं. ठीक आहे, हे असं मी मिक्स केलेलं आहे प्रॉपर, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तुम्हाला बघू तुम्हाला बघूनच कळेल की ह्याच्यामध्ये थोडेसे नारळाचे ते धागे असतात ना, केस, ते आहे. ठीक आहे, सो हे असं मिक्सचर आपलं बऱ्यापैकी रेडी झालेलं आहे. ठीक आहे, सो मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये अजून थोडं आपण Cocopeat टाकलं पाहिजे. ठीक आहे, सो मी अजून इतकं Cocopeat टाकणार आहे. सो Cocopeat का टाकतात, तर माझ्या रिसर्चनुसार किंवा माझ्या अभ्यासानुसार मला कळलं आहे की मुळं खूप छान घट्ट धरून ठेवतात आणि त्यांना एक्सपांड व्हायला म्हणजे त्यांना वाढायला Cocopeat खूप जास्ती मदत करतं आणि ते आपल्या झाडासाठी खूप हेल्दी असतं. सो त्यामुळे Cocopeat असलं पाहिजे. त्याच्यानंतर मी हे जैविक खाद म्हणून एक आहे, ते आपण ह्याच्यात मिक्स करायचं आहे. ओके, हरियाली एक संपूर्ण जैविक खाद है. यह मिट्टी के उत्पादकता, पौधों का रंग, आकार और फल फूल में वृद्धि करता है. हरियाली कीटकनाशक रोगनाशक खाद है, असं ह्याच्यावर एक त्यांनी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, सो हे वीस रुपयाचंच पॅकेट आहे आणि मी ते सगळं नाही टाकणार आहे, मी जास्ती नाही टाकणार आहे, मी थोडंच टाकणार आहे. ओके, म्हणजे समजा मी एक अर्ध पाकिट यूज करीन. ठीक आहे, आणि अर्ध्या पाकिट तसंच ठेवलेलं आहे.
मम्मा
आता हे आपण एक प्रॉपर मिक्स करायचं आहे. म्हणजे मी बघते आधी त्याच्यात ते प्रॉपर मिक्स होतं आहे का, का हे वीस रुपयाचं सगळं लागणार आहे, कारण की आपण काय झाड दहा वेळा लावणार नाही आहोत. एक मिनिट सोनू, हा मिट्टी है उसमें, तू मत कर, तू ये मत कर सब कुछ. ओके, तू अपना कर. आणि त्यामुळे मी पहिलं बघणार आहे सगळं लागतंय किंवा मला असं वाटतंय हा सगळं पॅकेट टाकावं लागणार आहे, कारण की आपण काय झाड दहा वेळा लावणार नाही आहोत, त्यामुळे मग त्याला पुरेसं असलं पाहिजे. भले आपण नंतर जाऊन ते ग्रीन स्टिक्स वगैरे येतात ते आपण त्याच्यात तर टाकूच, पण हे असं मिक्सचर तर परत आपण जोपर्यंत झाड छान आहे, आपलं हेल्दी आहे तोपर्यंत टाकणार नाही आहोत. त्यामुळे मी हे कंप्लीट पूर्ण वीस रुपयाचं पाकिट आहे जे ते मी ह्याच्यात टाकणार आहे. ओके, ठीक आहे. सो हे बघा, आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे. मला ना हात आत जात नाही, म्हणजे नखा जात नाही, मी चमच्याने थोडं ते मिक्सिंग करते त्याचं. आता माझ्याकडे मी फर्स्ट झाड लावते आणि माझ्याकडे ते सगळे इक्विपमेंट नाही आहेत जे असतात ऑलरेडी लोकांकडे, कुदळ वगैरे करतात ना ते काय काय आता. हां सोनू, ओ कॉक्रोच ना, it's okay. So त्यामुळे मी सध्या चमच्यानेच आपलं मिक्सिंग करते. ठीक आहे, हे आपलं असं प्रॉपर मिक्सिंग झालेलं आहे. हे बघा, मला असं वाटतं की ह्याच्यात थोडेसे ते खडे वगैरे आहेत ते मी साईडलाच काढते. ठीक आहे, जास्ती करून नकोच. ओके, मी असं प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे हे. ह्याच्यातले थोडे मोठे मोठे खडे आहेत ते एक साईडला काढते. ठीक आहे, आता आपण पॉट लावायला घेऊया. ठीक आहे, आणि त्यासाठी मी सर्वप्रथम तो पॉट क्लीन करून घेतलेला आहे पाण्याने आणि त्यात थोडीशी मुकून आता माती टाकली, it's okay. आणि त्याच्या बेस, या झाडाच्या ह्या बेसला मी थोडी कॉ कोको पावडर टाकणार आहे. ठीक आहे, बेसवर थोडी मी कोको पावडर टाकलेली आहे. तुम्ही बघा, हे बघा, अशा पद्धतीने मी कोको पावडर टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी हा जो आपला बॅटर रेडी झालेला आहे, मिक्सचर रेडी झालेला आहे, ते मी टाकणार आहे अशा पद्धतीने. सो श्री स्वामी समर्थ, माझ्या झाडाला छान छान पानं येऊ द्या, छान त्याची वाढ होऊ दे, ही स्वामी तुमच्या चरणी प्रार्थना करीन. माझ्या हाताला यश येऊ दे.
आणि मी जेव्हा नेक्स्ट आपण झाडाचा एखादा व्लॉग करू तेव्हा मी हे झाड झाडाची वाढ कशी होते एक पंधरा दिवसानंतरच मी आता करीन, कारण की ऑफकोर्स आपण नुसतंच करून उपयोग नाही आहे, त्याचा खरंच छान उपयोग होतोय का किंवा खरंच छान झाड येत आहे का हे बघायचं आहे आधी, आणि त्याच्यानंतरच आपल्याला एक अजून एक झाड लावायचं आहे. तोपर्यंत ह्या झाडाची छान वाढ व्हायची आपण वाट बघायची आहे. ठीक आहे ठीक आहे. तर इतपत मी ही कुंडी भरून घेतलेली आहे मातीने. ठीक आहे. आणि आता एक साईडला मी असं बोटानेच एक खड्डा करते आणि त्याच्यामध्ये पहिलं ही एक वेल लावते. तिला ना भरपूर असे पानं आहेत ना तिची हे झाली आहेत, थोडी अशी कट झालेली आहे, I think माहीत नाही मला हे काय झालं आहे तिच्या बाबतीत, बट ठीक आहे. आणि मी ती अशी ठेवते आणि साईडने थोडी अशी माती एक्स्ट्राची टाकते. ठीक आहे, ओके. अशा पद्धतीने मी ही इथे वेल ठेवलेली आहे. मी एक दुसरी एक छोटी वेल आहे, तुम्ही बघू शकता ही, त्याचं एक पान पूर्ण पिवळं पडलेलं आहे, ते मी काढून टाकते. ठीक आहे. आणि बाकीचं जे हे आहे त्याला अजून मूळ आलेलं नाही आहे. सो इथे खालच्या बाजूला एक आहे पण त्याला पान आलं आहे. सो let's see, आपण हेही लावून बघूया की ह्याचं ह्याची कशी वाढ होते मातीमध्ये. ठीक आहे, त्याला पण असा मी एक बोटाने खड्डा केलेला आहे आणि तिथे हे ठेवलेलं आहे. बघू ह्याची कशी वाढ होते, ह्याला किती मुळं येत आहेत वगैरे. ठीक आहे, आणि असं ठेवून देते. त्याच्याही बाजूने थोडीशी माती जे आपलं मिक्सचर आहे ते लावते. त्याच्यानंतर तर इथे एक मोठा खड्डा करते एक साईडला, कारण की इथे मी दुसरी एक वेल आहे ती लावणार आहे. पण ना मी इथे मध्ये स्पेस का ठेवलेला माहिती आहे, तो एक ग्रीन कलरचा आता सध्या माहिती आहे एक रॉड येतो ज्याला वेल आपण गुंडाळून ठेवू शकतो, त्यासाठी मी हा स्पेस ठेवते. त्यामुळे मी साईड साईडला हा तीन रोपं जी आहेत ह्याला तुम्ही बघा किती छान पद्धतीने मुळं आलेली आहेत, ती लावते. ठीक आहे, याच्यासाठी मला असं वाटतं अजून थोडा मोठा खड्डा करावा लागेल, अजूनच थोडासा, आणि त्याच्यात हे असं ठेवावं लागेल. सो हे खूप छान पद्धतीने लागलेलं आहे. ओके, आणि असं व्यवस्थित त्याला मी बाजूने अजून माती टाकते. ठीक आहे, हे बघा, अशा पद्धतीने आपण हे प्लांट छानपैकी लावलेलं आहे. आता ह्याचं काय ग्रोथ होणार आहे, कशी ग्रोथ होणार आहे हे आपल्याला काही दिवसातच कळेलच. तोपर्यंत आपण वेट करायचा आहे, कारण की तोपर्यंत मी स्वतःहून कोणतंच झाड लावणार नाही आहे, कारण की हेच मला जमलंय की नाही हे मला येत्या काळात, येत्या वेळात कळ कळणार आहे. सो माझं एक असं मला असं वाटतं की हे खूप छान येईल, काय सांगता येत नाही. ह्याचंही आयुष्य जर खूप मोठं असेल ह्या दोघांचं तर ह्याचंही वेल खूप छान पद्धतीने पुढे वाढवू शकते. सो let's see काय काय होतं इथे. हे दोन आहेत जे आपण शुअर नाही आहोत आणि मी ह्या बाबतीत थोडी शुअर आहे. सो let's see की कशा पद्धतीने आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, आता ही उरलेली ही एवढी माती आहे ती आपण साईडलाच ठेवायची आहे. आता बस झालं असं मला वाटतंय, किंवा साईड साईडने थोडं आपण हे ह्याला असं लूप देऊया. ओके, तर अशा पद्धतीने आपण सगळी माती ती प्रॉपर लावलेली आहे. तुम्ही बघू शकता ही वेलही छान अशी बसलेली आहे. टचवूड छान पद्धतीने तिचं ग्रो होऊ दे. आणि त्याच्या मुळाशी आपल्याला थोडं थोडं पाणी सोडायचं आहे, जास्ती नाही, अगदीच थोडं थोडं. ठीक आहे, मी हातानेच असं ओंजळीभर पाणी त्यांच्या मुळांशी सोडून दिलेलं आहे थोड्या टाईमसाठी. ठीक आहे, छानपैकी. आणि त्याच्यानंतर बाजूला असं मी थोडंसं असं जस्ट शिंपडलेलं आहे, कारण की ही अगदीच कोरडी माती आहे त्यामुळे. पण आता मी ह्याच्यामध्ये पाणी डायरेक्ट पाच ते सहा दिवसाने टाकणार आहे, मध्ये असं पाणी टाकणारच नाही आहे. ठीक आहे, तरी मी मला असं वाटतं मी भरपूर टाकलेलं आहे पाणी. आणि छान अशी पानं पण थोडीशी मी क्लीन करून घेते. ओके, कारण की आता माती बिती लागली आहे त्याला थोडी. अशा पद्धतीने मी हे झाड लावलेलं आहे. आता let's see आपलं हे मनी प्लांट कसं होईल. नेक्स्ट झाड जेव्हा मी लावीन किंवा ती जेव्हा व्हिडिओ येईल तर नक्कीच तुम्हाला समजेल की कसं झाडाची आपली ग्रोथ झालेली आहे. मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये, नॉर्मल व्हिडिओमध्ये मी जर तुम्हाला दाखवलं तर न दाखवेलच, त्याच्यामध्ये जर चांगली ग्रोथ झाली असेल तर मी तुम्हाला मध्ये मध्ये आपलं हे झाड तुमच्याशी शेअर करीनच, ठीक आहे. सो होपफुली तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. हे पहिलंच झाड कशा पद्धतीने लावलं ते मला नक्कीच तुम्ही कमेंट थ्रू कळवा. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ, माझा ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा आणि मयूर ह्या चॅनलवर असेच प्रेम करत राहा आणि आम्हाला भरपूर सारं सपोर्ट करा.